नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले, आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मित्रांनो स्वागत आहे. मी सध्या आहे फलटणपासून जवळ अंतरावरती आणि शिखर शिंगणापूर म्हणजे साक्षात शिवशंभो शंकर पार्वती यांच्या मंदिरापासून जवळ अंतरावरती आहे. शिंगणापूर आपल्यापासून फक्त मित्रांनो 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती आहे. जावली, जावलीचा सिद्धनाथ, अनेकांच्या नवसाला पावणारा जावलीचा सिद्धनाथ आपल्यापासून फक्त मित्रांनो अगदी 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती हे क्षेत्र आहे. आणि जावली एक 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती जावली गाव आहे. फलटण बघायला गेलं तर फलटण तुम्हाला इथून फक्त 20 ते 22 किलोमीटर फलटण आहे. पुणे आहे 150 किलोमीटर, सातारा आहे 75 किलोमीटर. हिरव्यागार डोंगराच्या सानिध्यामध्ये क्षेत्र आहे मित्रांनो 160 एकर. जर तुम्हाला हे क्षेत्र घ्यायचं असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये आहे नंबर. एकच वादा आपला वादा, लवकरात लवकर या आणि आपल्या 160 एकराचे मालक व्हा. एजंट लोकांनी अजिबात कॉल करू नका, नो चौकशी नो कॉल, फक्त घेणाऱ्या लोकांना या ठिकाणी प्राधान्य आहे. या ठिकाणी तुम्ही मोठे मोठे मत्स्य व्यवसाय, मोठी मोठी वनशेती, आयुर्वेदिक शेती आणि मोठे मोठे प्रकल्प, सोलर प्रकल्प, तुमचे असंख्य जे शेतीच्या निगडीत व्यवसाय आहेत तुम्ही या ठिकाणी तुम्ही करू शकता आणि आपण 160 एकराचे मालक होऊ शकता. एकच सांगतो, एकच वादा आपला वादा. याला म्हणतात आपल्या भारत देशाचा काला सोना. ज्या इंग्रजांनी आपल्या देशावरती राज्य केलं होतं, हे पैसा बघून नव्हतं केलं मित्रांनो, हे अशी काळी माती बघून राज्य केलं होतं. यालाच म्हणतात आपल्या भारत देशाची आई, आपली भारत देशाची भारत माता. काळी कुट्ट काला सोना आहे मित्रांनो. जमीन सुंदर आहे, 160 एकर आहे. येऊ शकता आणि आपल्या क्षेत्राचे मालक होऊ शकता. शेती सुंदर आहे, अतिशय अप्रतिम म्हणायला गेलं तरी हरकत नाही आणि 160 एकरामध्ये तुम्ही काही करू शकता. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, जमीन सुंदर आहे, 160 एकर आहे आणि या 160 एकरामध्ये आपण कुठल्याही प्रकारची शेती करू शकतो, मोठे मोठे प्रोजेक्ट करू शकतो. शेतीविषयक तुम्ही बघायला गेलं तर सेंद्रिय शेती प्रकल्प तुम्ही करू शकता, म्हणजे फळबागा लावू शकता, आंबा, संत्रा, डाळिंब, केळी. भाजीपालाविषयी तुम्ही टोमॅटो, कांदा, मिरची लावू शकता. औषधी वनस्पतीविषयी तुम्ही अश्वगंधा, सफेद मुसळी आणि स्टिविया अशा प्रकार वनस्पती तुम्ही लावू शकता. म्हणजे शेतीविषयी तुम्हाला भरपूर काही करण्यासारखं आहे. दुसरं म्हणजे आपण या ठिकाणी आपली नेहमीची पिकं, गहू, तांदूळ, पॉलिशिंग पॅकिंग युनिट, मसाला निर्मिती युनिट असं आपण या ठिकाणी काही करू शकतो. दुसरा विषय घ्यायला गेलं तर आपण कुक्कुटपालन करू शकतो, शेती पालन करू शकतो, मत्स्य व्यवसाय करू शकतो. म्हणजे पोल्ट्री फार्म करायला आपल्याला काही याच्यामध्ये अडचण पण नाही आहे. पोल्ट्री फार्म पण आपण असा प्रशस्त करू शकतो. आधुनिक शेती म्हणजे तुम्हाला डेअरी फार्म असेल, तुमचा मत्स्यपालन तलाव असेल, अशा प्रकारचे मोठे मोठे उद्योग तुम्ही करू शकता. आणि इंडस्ट्रीयल जर प्रोजेक्ट तुम्हाला बघायचे म्हटले तर इंडस्ट्रियल लाईनला तुम्ही गेलात तर तुम्हाला तुम्ही लघु उद्योगांसाठी शेड्स आणि इन्फ्रास्ट्रक्चर, वर्कशॉप, गोडाऊन भाड्याने देऊ शकता. सोलर प्लांट तुम्ही या ठिकाणी एकदम मोठा प्रोजेक्ट करू शकता आणि या सोलर प्लांटच्या माध्यमातून तुम्ही MSEBला लाईट तुम्ही विकू शकता. 150 एकरमध्ये 15 ते 20 मेगावॅटपर्यंतचा सोलर प्रोजेक्ट शक्य होऊ शकतो. आणि हे लोक जे उभं आहेत, ह्या लोकांच्या फक्त थोडंसं पलीकडे आपण आहोत. असा एल शेपमध्ये इथपर्यंत आपण आहोत आणि असा कट मारला की आपण पुढेपर्यंत आहोत. आणि याच्यापेक्षा वेगळं तुम्हाला करायचं म्हटलं तर तुम्हाला रिअल इस्टेटमध्ये या ठिकाणी हॉलिडे प्रोजेक्ट तुम्ही करू शकता, फार्म हाऊस प्लॉटिंग करू शकता, ग्रीन झोनमध्ये फार्म हाऊस प्लॉट विक्री करू शकता. पर्यटन स्थळाजवळ असल्यास रिसॉर्ट, ग्लॅम्पिंग साईट तुम्ही चालवू शकता का? तुम्हाला या ठिकाणी मोठे मोठे शाळा, कॉलेज, ITI संस्था, वृद्धाश्रम, अनाथाश्रम, गोशाळा प्रकल्प या ठिकाणी तुम्हाला करणं काही म्हणजे या ठिकाणी तुम्ही शक्य आहे. तुम्ही असे वृद्धाश्रम, अनाथाश्रम तुम्ही या ठिकाणी करू शकता, गोशाळा करू शकता, योग आश्रम, ध्यान केंद्र अशा प्रकारचे मोठे मोठे उद्योग तुम्ही या ठिकाणी करू शकता. म्हणजे आपण 160 एकरामध्ये भव्य दिव्य प्रोजेक्ट तुम्ही करू शकता. तुमच्या मनासारखी तुम्ही शेती करू शकता. तुम्हाला जे पाहिजेल ते तुम्ही या प्रोजेक्टमध्ये करू शकता. एवढंच सांगतो, आपली जमीन फक्त 30% थोडीशी दरीमध्ये आहे, म्हणजे थोडासा चढ उतार 30% आहे, पण टोटल आपला 60-65% जर भाग बघायला गेलं तर आपला टोटल 60 ते 65% भाग हा पूर्णपणे टेबल पीस आहे. त्याच्यामुळे तुम्हाला या शेतीमध्ये अगदीच तुम्हाला जास्त डेव्हलपमेंट करण्यामध्ये आणि लॉस घेण्यामध्ये यासारखा कुठलाही भाग नाही. तुमची ही शेती एकदम निव्वळ 100% प्रॉफिटमध्ये आहे. रेट आहे ओन अँड ओनली फक्त मित्रांनो 5 लाख रुपये एकर. या 5 लाखामध्ये आजकालच्या जमान्यामध्ये आपली छोटीशी कार घ्यायची म्हटली तरी एखाद्या कारची किंमत मित्रांनो 10-12 लाख प्लस आहे. मग तुम्हाला या 5 लाखात तुम्हाला पर एकर मिळतोय. मग ही आनंदाची गोष्ट असेल, अमेझिंग गोष्ट असेल. तुम्ही येऊ शकता आणि आपल्या मोठ्या 160 एकराचे मालक होऊ शकता. आपल्या समोर बघायला गेलं तर हा समोरचा बोर्ड जे दाखवलेला आहे हा डोंगर आहे. या लाईननी आपण सरळ सरळ गेलो तर इथपर्यंत आपण झाडाच्या पलीकडे पण आपण आहोत आणि हा जो मधला भाग आहे हा मधल्या भागाच्या अलीकडपर्यंत आपण आहोत. इकडे खाली आपला काही संबंध नाही. 160 एकर बघायला तुम्हाला येत असताना पहिल्यांदा तुम्हाला फलटणला यावं लागेल. फलटणपासून तुम्हाला हा समोरचा आहे दुधेबावी घाट. या दुधेबावी घाटातून तुम्हाला क्रॉस करून आपल्या क्षेत्रापर्यंत यावं लागेल. लवकरात लवकर व्हिजिट मारा.